घ्या तुम्ही ऐकून, याच्या दरुजाला नाही येऊ नये. हा, घ्या तुम्ही ऐकून, याच्या दरुजाला नाही येऊ नये. हा, कुणी एक बामणाची कपिला गेली होती चुकून, गेली होती चुकून, गेली होती चुकून, पडली कुणब्याच्या शेतात. चालती रे वराया दीदी दीदी रामाया, चालती रे वराया दीदी, चालती दी दीदी, गेली होती चुकून, पडली कुणब्याच्या शेतात. हाय हरी. अरे तिकून याला चटई कोर पायली त्याने, पायली त्याने. उठरे कुणब्या तुझं रे शेत खाल्लं गाईने. हा, उठरे कुणब्या तुझं रे शेत खाल्लं गाईने. ऐकली महाराज, मी काय सांगितलं?
काय कळवलं?
संतोष नगरामध्ये कुणबी घ्या तुम्ही ऐकून,
घ्या तुम्ही ऐकून,
घ्या तुम्ही ऐकून, याच्या दरुजाला नाही. कुणी एक बामणाची कपिला
गेली होती चुकून
गेली होती चुकून, पडली कुणब्याच्या, त्या कुणब्याच्या शेतात ती गाय पडली. तिकून याला चाटळी कोर पायली त्याने, पायली त्याने. उठरे कुणब्या तुझं रे शेत खाल्लं गाई. म्हणून महाराज त्या चाटळी खुराने त्या गाईची चाटळी केली. रागी वैती उठला कुणबी बांधली त्याने, बांधली त्याने. अरे 3 दिवस झाले चारा पाण्या वाचू नये.
3 दिवस झाले चारा पाण्या वाचून. ऐकली महाराज, त्या कुणब्याने रागी वैती उठला, कुणबी बांधली त्यानं.
मानली महाराज.
3 दिवस झाले चारा पाण्या वाचून, गाय होती गाभण कंठी दाटला पराने, दाटला पराने. ईश्वराची करणी गाई गेली मरून. ईश्वराची करणी गाई गेली मरून. ऐकली महाराज, 3 दिवस झाले त्या गाईला चारा पाण्या वाचून, ईश्वराची करणी गाई पा गेली मरून. अरे मरता की पिसरपतीनी सांगणाराला दिला, सांगणाराला दिला. गायत्रीची चाटळी करता फजिते पावने. हा गायत्रीची चाटळी करता फजिते पावने. ऐकली महाराज, त्या गायीने मरता किती सराप त्या चाटळी खोराला दिला. यांना माझी चाटळी केली, याच्यामुळं मला मरण आलं. आणि त्या गायीने त्या चाटळी खोराला शाप काय दिला? तुझं कदापि कल्याण होणार नाही.
नाही.
एका दिवशी त्या गाड्याचं आचरित झाले, आचरित झाले, आचरित झालं, त्याच मंगर जळलं. गायत्रीची चाटळी केल्यामुळे महाराज त्या गड्याचं एक दिवस आचारित झालं, त्याच घर जळालं. बायको होती पोटीशी न तीच पोट सुळ उठले, पोट सुळ उठले, पोट सुळ उठलं, बाईला बाळाड आले.
अरे बाळा सरचा त्या बाईचा परंतीत गेला, परंतीत गेला. गायत्रीची चाटळी करता फजित पावले. गायत्रीची चाटळी केल्यामुळे महाराज त्याचं घर जळालं. बायको ती पोटीशी तिचं पोट सोडून उठलं, पोट सोडून उठलं बाईला बाळानं. बाळा सरसा त्या बाईचा पराम तिथं गेला. गायत्रीची चाटळी करता फजित पावला.
पावला.
म्हणून महाराज त्याचं घर जळालं, बायको मेली, परपंचाला ठिकाण राहिले नाही.
हा.
त्याला असं वाटलं आपल्या परपंचात लाज राहिली नाही, म्हणून त्यांनी काय केलं?
काय केलं महाराज?
वैतागला तो चाटळी खोर गेला का मळ्यात,
गेले कमायात,
गेला का मळ्यात.
गेले कमायात.
जानकुमाळ्याच्या विहिरीमध्ये पाय सोडू नये. वैतागला तो चाटळी खोर गेला एका मळ्यात. माळीदादाच्या विहिरीमध्ये पाय सोडून त्याला असं वाटलं ह्या विहिरीमध्ये आपण परमत्याग करून, म्हणून महाराज त्या विहिरीमध्ये पाय लोंबकळून बसला. भगवंताची करणी पाणी पा गेलं आठवून, गेला आठवून. तिकून आला जांकू माळी ठोकल त्याने. ऐकली महाराज, तिकून जांकू माळी आला आणि तो जांकू माळी म्हणले, पाप्या तुझे पाय माझ्या हिरीला लागले, माझी हिर आटून गेली. म्हणून महाराज त्या जांकू माळ्यानी खूप ठोकलं त्याला. ठोकू ठोकू त्या गाड्याचे बुरे हाल केले,
हाल केले,
बुरे हाल केले.
हाल केले.
गायत्रीची चटई करता फजित पावले, गायत्रीची चटई करता फजित पावले. अरे वैतागला तो चटई कोर गेला का तळ्यात, गेला का जंगलात. कडकड कडकड वीज पडली पडली आवची.
कडकड कडकड वीज पडली पडली अवचित. इजी सरचा त्या गाड्याचा परंतीत गेला नाही, हा परंतीत गेला.
गेला. गेला.
गायत्रीची चटई करता फजिते पावणे. ऐकली महाराज, गायत्रीची चाटळी केल्यामुळं वैतागला तो चाटळी खोर गेला का जंगलात. त्याला असं वाटलं जंगलात जाऊ, उंच डोंगरावर आपला प्राण त्याग करू. त्याला असं वाटत होतं आपल्याला आता इच्छा मरण घेतल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही महाराज.
परंतु महाराज परमेश्वराची मर्जी, कडकड कडकड वीज पडली पडली अवचित.
हा.
इची सरता त्या गाड्याचा परंतीत गेला,
गेला.
परंतीत गेला.
गेला.
वारे वा समया. गायत्रीची चटई करता फजित पावने.
हरी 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 हरी.
ऐकली महाराज, सगळ्याला विनंती आहे, आपण आल्या जन्मामध्ये गायीची चाटळी करू नये. ज्यांना गायीची चाटळी केली त्याला हा प्राण त्याग करावा लागेल. म्हणून महाराज मी आता सांगितलं, कोणी गायीची चाटळी करू नये, साधूची निंदा करू नये.
करू नाही.
तुम्हाला माहिती आहे, साधू संत येती घरा,
हा. तो दिवाळी दसरा.
साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा. म्हणून महाराज आपल्या आलेल्या जन्माचं सार्थक करायचं असेल परमेश्वराचं पूजन करा, हरिचिंतन हरिभजन करा. जर आपण हरिचिंतन हरिभजन केलं आपल्या जन्मात आलेल्या जन्माचं सार्थक होईल. म्हणून महाराज संतोष नगरामध्ये कोण घ्या तुम्ही ऐकून,
तुम्ही ऐकू ना,
घ्या तुम्ही ऐकून,
तुम्ही ऐकू ना.
घ्या तुम्ही ऐकून, याच्या दरुगल नाही येऊ नये. घ्या तुम्ही ऐकून, याच्या दरुगल नाही येऊ नये. झाल्या तरी.